ज्ञानेश्वर माऊलीला मी वंदन करतो आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या प्रस्थानाला आज या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली पांडुरंगाच्या कृपेने ऋतुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने आणि मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होते त्याच्यावरती सर्व संकट अरिष्ट दूर हो दे या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ दे एवढीच माझी माऊलीच्या इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याच काम सुरू झालेलं आहे आज आज मुझे संत श्रेष्ठ ते स्पीकर बनके संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर